नमस्कार मित्रांनो, आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओत मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 5200च्या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभरा विकावा की मग थांबावं. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 5200च्या दरावर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की थांबावं. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना वेळेवरती मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 5200च्या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभरा विकावा की मग थांबवावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? देशांतर्गत बाजारामध्ये 5200च्या दरावर हरभरा विकण्यात की मग 5200च्या दरावर हरभरा न विकता थांबण्यात? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव, हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि सरकारकडे सध्या असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा व या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम, जर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपणास मिळाली तरच मित्रांनो याही प्रश्नाचं उत्तर मिळेल की 5200च्या दरावर मग देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभरा विकायला पाहिजे अथवा नाही. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5000 रुपये प्रति क्विंटल या दरापासून 5400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची विक्री या ठिकाणी सुरू आहे आणि ही विक्री याच गतीनं सुरू राहणार, पण जेवढी विक्री आहे तेवढा उठाव मात्र नाही, कारण सरकारची हमी भावावर खरेदी ही मोठ्या प्रमाणात आणखी सुरू दिसत नाही.
पण एवढं मात्र खरं आहे की एप्रिलच्या अखेरीपर्यंत पूर्ण गतीने सरकार सुद्धा हरभऱ्याची खरेदी करणार आहे, ज्याच्यामुळं हरभऱ्याच्या मागणी व पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की यावर्षी सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. जर या महत्त्वाच्या गोष्टींचा विचार केला तर हरभऱ्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे. तरी देखील हरभऱ्याचा बाजारभाव एप्रिल आणि मे महिन्यात खूप जास्त तेजी दाखवेल अशी शक्यता नसल्यामुळे व किंबहुना हरभऱ्याचा दर हा हमीभाव 5650 रुपये प्रति क्विंटल याच्या खाली राहण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला हरभरा विक्री करत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील की हरभऱ्याच्या बाजारामध्ये 6000 पार जाण्याची क्षमता व शक्यता 100% आहे, परंतु ही आपली इच्छा जून जुलै नंतर पूर्ण होणार. तोपर्यंत आपल्याकडे असणारे ऑप्शन असे, खुल्या बाजारात विकायचे तर 5200 5300ला विकावं लागेल, नाहीतर दुसरा पर्याय सरकारला त्या ठिकाणी 5650 रुपये प्रति क्विंटल या हमीभावावर विकावं लागेल, अथवा मग जून जुलै नंतर 6000चा भाव जेव्हा मिळेल तेव्हा विक्री आपण करू शकतो. पण जर माझा सल्ला विचाराल तर 5200च्या दरावरती आपण हरभरा विक्री न करता एक तर सरकारला विक्री करावं किंवा जून जुलै नंतर आपण 6000च्या दराची वाट बघणं हे आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते, असं माझं आणि माझ्या टीमचं आहे या ठिकाणी स्पष्ट मत. शेवटी आता हा आपला विचार आहे, आपली आर्थिक परिस्थिती आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला एकदा लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.